प्रथमतः सर्वांना जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर Arjun Jadhav माझ्या यूट्यूब मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या एपिसोड दहामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची पत्रकारिता याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतातील महान समाजसुधारक, कायदेतज्ञ आणि राजकीय नेते होते हे सर्वांनाच परिचित आहे. त्यांचे कार्य केवळ कायदा आणि संविधानापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातूनही समाजात जागृती घडवून आणली. बाबासाहेबांनी पत्रकारितेला आपल्या सामाजिक आणि राजकीय लढ्यात प्रभावी शस्त्र म्हणून वापरले. त्यांनी शोषित, वंचित आणि दलित समाजाच्या न्यायासाठी आपले विचार प्रसार माध्यमांद्वारे मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समकालीन सामाजिक परिस्थितीचे भान होते. त्यांना समजले होते की दलित समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी प्रसार माध्यमांची गरज आहे. म्हणूनच त्यांनी स्वतः पत्रकारितेची कास धरली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की कोणतीही चळवळ यशस्वी करण्यासाठी त्या चळवळीचे वर्तमानपत्र असावे लागते. ज्या चळवळीचे वर्तमानपत्र नसते तिची अवस्था पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक महत्त्वाची वृत्तपत्रे सुरू केली, ज्यांचा उद्देश समाजात समतेचे आणि न्यायाचे विचार रुजवणे हा होता. त्यांच्या महत्त्वपूर्ण प्रकाशनांमध्ये खालील वृत्तपत्रांचा समावेश होतो. एक, मूकनायक एकोणीसशे वीस, दोन, बहिष्कृत भारत एकोणीसशे सत्तावीस, तीन, जनता एकोणीसशे तीस आणि प्रबुद्ध भारत एकोणीसशे छप्पन्न. आता सविस्तर बघूया. मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील शोषित, पीडित आणि दलितांच्या वेदना व समस्यांना वाचा फोडण्यासाठी सुरू केलेले मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र होते. एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात मुंबईतील सिडनेहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. त्यामुळे थेट संपादक म्हणून कार्य करणे त्यांना शक्य नव्हते. म्हणूनच या पाक्षिकाचे संपादकपद पांडुरंग नंदराम भटकर यांच्याकडे तर व्यवस्थापकपद ज्ञानदेव घोलप यांच्याकडे सोपवण्यात आले. तथापि मूकनायकच्या पहिल्या अंकातील मनोगत हा अग्रलेख बाबासाहेबांनी स्वतः लिहिला होता. पुढील अनेक अंकामध्येही त्यांनी विविध सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक विषयावर लेखन केले. मूकनायकच्या प्रकाशनामुळे समाजातील दलित वंचित वर्गात जागृती निर्माण झाली आणि त्यांच्या समस्यांवर लोकांचे लक्ष वेधले गेले. छत्रपती शाहू महाराज यांनी मूकनायकसाठी दोन हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत दिली होती. बहिष्कृत भारत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरू केलेले दुसरे महत्त्वपूर्ण पाक्षिक होते. या पाक्षिकाचे संपादकपद बाबासाहेबांनी स्वतः सांभाळले होते आणि त्यातील सर्व लेखनही त्यांनीच केले होते. बहिष्कृत भारतच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलित समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय प्रश्नांवर सखोल विचार मांडला. या वृत्तपत्रात त्यांनी सामाजिक अन्याय, अस्पृश्यता आणि दलितांच्या हक्कांविषयी ठोस भूमिका घेतली. बहिष्कृत भारतला फारसे वर्गणीदार लाभले नाहीत आणि आर्थिक अडचणीमुळे हे पाक्षिक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी बंद पडले. या कालावधीत एकूण चौतीस अंक प्रकाशित झाले होते. त्यातील केवळ चार जानेवारी एकोणीसशे एकोणतीसचा अंक वगळता इतर सर्व अंकांमध्ये अग्रलेख होते. याशिवाय एकतीस अंकांमध्ये प्रासंगिक विचार या सदरात बाबासाहेबांनी समाजातील विविध समस्या आणि घटना यावर आधारित एकशे पंचेचाळीस स्फुट लेखन केले. जनता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले तिसरे महत्त्वपूर्ण वृत्तपत्र होते, ज्याचा पहिला अंक चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी प्रकाशित झाला. सुरुवातीला जनता हे पाक्षिक स्वरूपात प्रसिद्ध होत होते, मात्र एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे तीस पासून ते साप्ताहिक करण्यात आले. या वृत्तपत्राचे प्रारंभिक संपादक देवराव विष्णू नाईक होते, तर नंतर गंगाधर निळकंठ सहस्रबुद्धे यांनी संपादक पदाची जबाबदारी सांभाळली. जनता या वृत्तपत्राच्या मुखपृष्ठावर गुलामाला तू गुलाम आहेस हे असे सांगा, म्हणजे तो बंड करून उठेल हे घोषवाक्य होते. या वृत्तपत्राच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील महत्त्वाचे प्रश्न मांडले आणि दलित समाजाच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवला. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विलायतेहून पाठवलेली पत्रेही या वृत्तपत्रात प्रसिद्ध होत असत. जनता हे वृत्तपत्र एकोणीसशे पंचावन्न पर्यंत पुढे चालू राहिले. संपादक बदल आणि काही प्रमाणात अनियमितता यामुळे अडचणी आल्या, तरीही जनता या वृत्तपत्राने दलित समाजाच्या हितासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले.
प्रबुद्ध भारत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले चौथे महत्त्वाचे वृत्तपत्र होते. हे वृत्तपत्र बौद्ध धर्मप्रचार आणि सामाजिक क्रांतीसाठी चालवले गेले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्याच दिवशी त्यांनी जनता या वृत्तपत्राचे नाव बदलून प्रबुद्ध भारत असे ठेवले. या वृत्तपत्राच्या मुखपृष्ठावर अखिल भारतीय दलित फेडरेशनचे मुखपत्र असा उल्लेख करण्यात आला होता. प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र बाबासाहेबांच्या सामाजिक, धार्मिक आणि राजकीय विचारांचे प्रभावी व्यासपीठ होते. त्यांनी या पत्राद्वारे बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान, सामाजिक न्याय आणि समतेचे संदेश जनतेपर्यंत पोहोचवले. दुर्दैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर हे वृत्तपत्र बंद पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारितेचा उद्देश केवळ बातम्या देणे नव्हता, तर समाजातील दुजाभाव, अंधश्रद्धा आणि अन्याय याविरुद्ध जनजागृती करणे हा होता. त्यांनी आपल्या लेखनातून अस्पृश्यांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी विचार मांडले. त्यांच्या लिखाणाने दबलेल्या समाजाला आवाज मिळाला आणि त्यांना आत्मसन्मान, स्वाभिमान आणि संघर्ष करण्याचे बळ दिले. त्यांच्या पत्रकारितेचा प्रभाव आजही अनेक सामाजिक चळवळींमध्ये दिसून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पत्रकारितेचा प्रभावी उपयोग समाज परिवर्तनासाठी केला. त्यांच्या वृत्तपत्राद्वारे त्यांनी शोषित आणि वंचित समाजाला संघटित केले. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पत्रकारितेतील योगदान आजही प्रेरणादायी ठरते. आज बस एवढेच. जय भीम.